नाशिकच्या मुंबई नाका परिसरात महात्मा फुले स्मारकाचं उद्घाटन झालंय. मंत्री छगन भुजबळांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. उद्घाटनावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती आहे. आजारी असतानाही छगन भुजबळांनी कार्यक्रमाला हजेरी लावली आहे. आशिया खंडातील सर्वात उंच फुले दाम्पत्यांच्या पुतळ्याचं यावेळी अनावरण झालं.
की mahatma jyotirao phule, savitribai phule, Chhatrapati Shivaji Maharaj, Shahu Maharaj किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एवढे मोठे कार्यक्रम
खाली नको नको पवन पवन पवन
होत असताना, कार्यक्रम प्रत्यक्ष आखताना आणि उभे करताना गेली चार चार वर्ष मी मेहनत करतो आहे आणि अशा वेळेला मी या कार्यक्रमाला नसणं हे मला बरं वाटलं नसतं, ते शक्यही नव्हतं. मी राहणारच, कुठल्याही परिस्थितीत मी आलोच असतो, व्हीलचेअरवर पण आलो असतो.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.